तर या प्रकारे श्रेयांशला हा टी शर्ट आहे. श्रेयांचं स्कूलचं टायमिंग वगैरे काय आहे तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्षा. तू कोण आहे?
श्रेयांश.
स्वागत करतो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे
U K
तर मग चला, आत्ता वाजलेले आहे सकाळचे सव्वा अकरा वाजलेले आहेत. तर मी आणि श्रेयांश दहा वाजताच रेडी होऊन कुठे गेलो होतो?
school.
हां, तर श्रेयांच्या स्कूलमध्ये गेलेलो, कारण की श्रेयांचं school कधी किती तारखेपासून स्टार्ट होणार आहे,
किती?
कधी चालू होणार आहे तुझं school?
कधी?
कधी मलाच विचार. तर श्रेयांचं school अठरा तारखेपासून स्टार्ट होणार आहे आणि आज श्रेयांशला भेटणार होतं school किट. तर मग त्याच्यासाठी आम्ही दहा वाजताच गेलेलो. तर मग चला, श्रेयांशसाठी स्कूलमधून काय काय भेटले school किटमध्ये ते तुमच्यासोबत शेअर करते आणि आपण घरी काय काय घेतलं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. त्या दिवशी डीमार्टमध्ये गेलेलो त्यावेळेसच आम्ही श्रेयांसाठी थोडीशी shopping केलेली स्कूलसाठी. तर मग ती सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेल. थोडंसं अजून राहिलं आहे तर ते स्कूलवाले school स्टार्ट झाल्यावरती देणार आहे. तर त्याच्या आधी काय काय दिलं ते पाहूयात. तर बाहेर एवढी गरमी आहे ना, काल पाऊस झाला आहे परंतु अजून तीन चार पाऊस झाल्याशिवाय वातावरण काही नॉर्मल होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता सगळं गरम गरम होते, फॅन सोडून तर दुसरीकडे जायची इच्छाच होत नाही, हो ना?
हा.
तर मग चला आपण पाहूयात काय काय होतं. थोडंसं रिलॅक्स होतो आणि मग नंतर तुमच्यासोबत शेअर करते की काय काय भेटलं स्कूलमधून, कसं होणार आहे श्रेयांचं स्कूलचं टायमिंग वगैरे काय आहे, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते.
हॅलो हॅलो दोस्त.
तर चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर थोडंसं रेडी झाली तर तोपर्यंत श्रेयांशने बघा सगळं काढून ठेवलं. तर चला, तर युनिफॉर्म काढला आहे, तर श्रेयांच्या school युनिफॉर्मपासून चालू करूयात, हो ना? हळूहळू. आणि तुझं टिफिन आणि बॉटल घेऊन ये जा. ऐसा क्यों करता रहता है रे? आणि श्रेयांशला हिंदी सब्जेक्ट पण आहे, ज्युनियरला टाकलेलं आहे. श्रेयांशला ज्युनियरला ॲडमिशन घेतलेलं आहे आम्ही ज्युनियर के जीला, आणि त्याला हिंदी सब्जेक्ट पण आहे. तर त्याची बरीचशी तयारी झाली ना हिंदी सब्जेक्टची.
मम्मा ही का आताच अभ्यास करू?
आताच अभ्यास करायचा.
हा.
तर हे श्रेयांशला सेवन बुक्स भेटलेले आहेत, एवढ्या लहानपणी सेवन बुक्स.
नाही,
<laughs> तर चला आता याचा,
सगळे कुठे नाहीत मम्मा.
हे सगळे तुझेच आहेत
का?
का? म्हणजे मंथली येते, month two month one plan आहे असं सगळं. मला इयरचे book आहे ते सगळे सेवन. हे तसे खाली नाही टाकायचे. हे बघ, हे मंथली, ह्या मंथमध्ये कोणता अभ्यास करायचा, नेक्स्ट मंथमध्ये कोणता, ते सगळं दिलं याच्यामध्ये. ठीक आहे, सेवन मंथपर्यंत दिलेलं याच्यामध्ये. तर हे असे सेवन बुक्स भेटलेले आहे श्रेयांसाठी.
सगळे आतमध्ये असं हम काय काय दाखवते. तर या साईडला दिलेला आहे जे आपल्याला होमवर्क वगैरे असतो तर तो या साईडला आहे आणि मग बाकीचं जे स्कूलमध्ये घेतील ते या साईडला आहे. आणि सगळे बघ ए बी सी डी वगैरे ड्रॉइंग्स वगैरे आहेत.
ते आता
ठीक आहे, मग तिथं अभ्यास करत बस. आणि त्याच्यानंतर श्रियांशला भेटलेला आहे युनिफॉर्म. तर या प्रकारे श्रियांचा युनिफॉर्म असणार आहे. तर श्रियांशला कसं दिसत होता युनिफॉर्म, तिथं श्रियांशला try करून पाहिलं ना, तर तो टीचरला विचारतोय, टीचर मी कसं दिसतोय?
K for apple, K for केला,
हे मग टीचर काय बोललं तुला, कसं दिसतोय तू?
आंबा, स्ट्रॉबेरी. ठीक आहे मम्मा.
काय आंबा नाही बोलायचं, मँगो बोलायचं, मँगो.
मँगो आणि हा हा
हो, आंबा नाही बोलायचं आता स्कूलमध्ये जायचं म्हणजे. ठीक आहे.
काय हा?
आणि त्याच्यानंतर वरती काय नाही, टी शर्ट्सच आहे.
मम्मा, मम्मा, हा काय?
तर या प्रकारे श्रियांशला हा टी शर्ट्स आहे. तर असं टी शर्ट्स आणि खाली शॉर्ट
काय
टाईप आहे असं. तर अशा प्रकारे आहे श्रियांचा युनिफॉर्म.
मम्मा, हे काय मला माहितीच नाही.
आणि मग त्याच्यानंतर काय
मम्मा, हे काय?
काय तू अभ्यास करायचा सगळं व्यवस्थित बसायचं पहिले, मांडी घालून व्यवस्थित, हा, आणि व्यवस्थित अभ्यास करायचा, ठीक आहे.
काय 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 हे?
ते टीचर शिकवणार आता तुला गेल्यावरती, ओके.
एक फोर संपला.
तर चला आता श्रियांशचं चालूच होईल. ऑरेंज बोलायचं, संत्रा नाही बोलायचं. तर एवढे दिवस आम्ही श्रियांशला बोलायचो मराठी शिक मराठी शिक, तर आता त्याला इंग्लिश पण शिकवावं लागेल.
संपला कुठे?
मोस्टली येतं, परंतु कसं आपण घरामध्ये मोस्टली मराठीच बोलतो, मग त्याच्यामुळे
मम्मा, संपला कुठे? मम्मा, हे काय?
ऑरेंज.
Alright.
तर चला मग. आणि घरी मग school bag वगैरे आम्ही श्रेयसला पहिलेच घेतलेली, लास्ट टाइम जेव्हा गेलेलो तेव्हा school bag वगैरे घेतलेली, परंतु आता स्कूलमधून पण school bag भेटणार आहे.
T the the
आणि घ घरून काय नाही, ते स्कूलमध्ये सगळं किट वगैरे ते सगळं तिथंच देणार आहे. घरून फक्त tiffin आणि वॉटर बॉटल घेऊन जायचे आणि एक हँकी घेऊन जायचं, याच्या व्यतिरिक्त काही नाही न्यायचं.
for तरबूज. T for
मग घरी आपण नोटबुक वगैरे किंवा पेन्सिल वगैरे ते आपण घरी आणू शकतो, घरच्या घरी अभ्यास वगैरे करायला.
चीकू. A
आणि स्कूलमधलं ते सगळं तिथेच घेणार, तिथेच ठेवणार.
T for
आणि tiffin पहिला आठवडा नाही आहे, मग तिथून पुढे ते सगळं टिफिनचं वगैरे सांगतील की कसं काय ते, ते चार्ट देणार, मग त्याप्रमाणे आपण बनवून द्यायचं.
खाई. टी फॉर आंबा.
तर असं आहे. तर पाहू ते school झा चालू झाल्यानंतर समजेलच.
ड र डाळिंब.
मग घरी आम्ही काय टिफिन वगैरे आणलं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. श्रेयश, जर तुझा टिफिन आणि वॉटर बॉटल घेऊन ये, गो फास्ट.
Iron Man, Hulk,
अजून कोण कोण आहे त्याच्यामध्ये?
Catman,
हां,
Hulk आणि आणि सुपरमॅन
पास. ओके, स्पायडरमॅन आहे ना, तर मग श्रेयांशला आम्ही स्पायडरमॅन आणि हा स्पायडरमॅन आणि याच्यावरती सगळे श्रेयांशला नावं माहिती, मला पण माहिती नाही अजून, हो ना.
स्पायडरमॅन.
तर मुलांना कसं कार्टूनचं वेड असतं, मग त्याच्यामुळे त्याला आणलेलं आहे. मी दुसरा टिफिन बघत होते, आत मला वरतून प्लास्टिक चाललं असतं, परंतु आतमध्ये मला स्टीलचं पाहिजे होतं, परंतु मग ते खूप मोठे मोठे टिफिन होते, मग एवढं लहानपणी एवढं मोठं टिफिन, मग त्याच्यामुळं ते नाही घेतले. मग आम्ही हा घेतला साधा सिंपल, आणि बाकीचे होते, परंतु मग त्याला असे कप्पे होते, मग थोडंसं काय ग्रेव्ही वगैरे काय दिली किंवा कधी केचप वगैरे देतो आपण लहान मुलांना, तर मग म्हणलं हे वरतून पॅक असलेलं आपलं हे, म्हणजे मुलं कसं डबा उलटा वगैरे करतात, मग त्याच्यामुळे हा असा टिफिन घेतलेला आहे श्रेयांसाठी. हॅपी का? तर मग चला आता एवढं सगळं आणलेलं आहे, तर पाहूयात आता दिवसभरात काय काय होतंय ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. सो ट्यून गाईज.
Two hours later.
तर नमस्कार सगळ्यांना. तर मग मगाशी तिकडून आलो, घरातलं थोडं आवडलं, श्रेयांचं चालूच होतं की अभ्यासाचं हे करायचं ते करायचं, मी आत्ता स्टार्ट करू का असं तसं. तर मग त्याच्याशी थोडंसं टाइमपास केला, जेवण वगैरे केलं, त्याला झोपी लावलं. तर आत्ता वाजलेले आहे अडीच आणि बाहेर मस्त असा पाऊस सुरू होत आहे. तर मग चला पाऊस पाहायला जाऊयात आपण बाहेर. तर काल आम्ही खाली गेलेलो पा पावसामध्ये खेळायला, परंतु श्रेयांशला मनवण्यातच माझा टाईम गेला आणि आम्ही खाली जाईपर्यंत किती पाऊस कमी पण झालेला आणि मोस्टली गेलाच होता. मग ते खाली पाणी साचलेलं श्रेयांशनी तिथंच एन्जॉय केला, कारण की गरमी खूप आहे तर पावसाची गरज आहेच. तर चला आता थोडंसं बाहेर जाऊयात आणि पाऊस पाहूया. यू पाऊस, ये बारिश.
A few moments later.
तर चला तर मग बाहेर छान पाऊस चालू आहे. तर पाऊस कमी, पाऊस काय करतो स्टार्टिंगलाच खूप येतो आणि नंतर खूप कमी कमी होत जातो आणि मग नंतर विजाच चमकतात, विजांचाच आवाज येतो. तर चला आता पाऊस चालू झाला की chaha आणि सोबतच काहीतरी तळलेला पदार्थ आपल्याला खूप खाऊशी वाटतो. तर मग म्हणलं चला काहीतरी करत बसेपर्यंत मी इकडे chaha उकळायला ठेवलेला आहे आणि सोबतच इथे जे आपण आणलेले जे आहेत बॉबी वगैरे, तर मग म्हणलं चला आज ते फ्राय करूया, ते पण संपून टाकावं लागेल कारण की आता बरेच दिवस झाला आणलेलं आहे. तर मग म्हटलं चला आता पाऊस पण चालू आहे तर हे छान तळून घेऊया आणि याचा आनंद लुटूया पावसासोबत.
तर चला मग हे छान मी तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता हे छान असे हार्ट्स आहेत. काही करत बसण्यापेक्षा म्हणलं चला हे होईल. मला अंडा पकोडा खायची इच्छा झालेली, परंतु आता हे घरी असल्यावरती एक दिवशी बनवेल. इकडे आपल्या साईडला chaha उकळतच आहे. तर याचं काय होतं, हे जे दोडके आहेत ते जास्त फुगत नाही, परंतु बॉबी छान फुगली जाते. सोबतच आहेत ह्या ज्या आहेत तर या नाचणीच्या बॉबी आहेत, तर ह्या पण फुगतात, परंतु ज्या नॉर्मल बॉबी आहेत ना त्या जास्त फुगल्या जातात. तर थोडंच तळते मी, जास्त पण नाही तळत, कारण की कसं श्रेयांशला पण ताप म्हणजे गेलाय ताप आता, परंतु जरा एक दोन दिवस ऑइली टाळलेलंच बरं आहे त्याच्यासाठी. बॉब्यांचेच राहिले, पापड्या वगैरे आणलेल्या मी, परंतु त्या संपलेल्या आहेत आता. तर मग चला ह्या बॉब्या छान मी मस्त chaha गरमागरम असतो chaha, अद्रक विलायचीवाली चाय मस्त लागते आणि सोबतच ह्या बॉब्या.
A few moments later.
मग चला तर मस्त chaha आणि हे जे तळण आहे त्याचा आपण आस्वाद घेऊयात, मस्त एन्जॉय करूयात पावसामध्ये. तर तुम्ही पाहू शकता कसं झालं. तर चला मस्त तिथे गॅलरीत बसते आणि आपल्या गॅलरीतून व्ह्यू पण छान दिसतो, सगळीकडचं दिसतं. तर मग चला गॅलरीमध्ये बसून मस्त chaha घेऊया. चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी काय झालं, संध्याकाळी मस्त नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर फिरायला गेलो, बस स्टेशनला गेलेलो. बरेच दिवस झाले स्टेशनला जाणंच नव्हतं झालं. मग म्हणलं चला आज जाऊन येऊयात, कारण की आता इथून पुढे पाऊस चालूच होईल, मग जास्त पावसाचं खूप चिकचिक चिकचिक होईल, मग त्याच्यामुळे लवकरच जाऊन आलो. तर थोडंसं फिरून आलो, थोडंफार खाऊन आलो आणि मग नंतर काय थोडंसंच पाऊस झाला एकदम नॉर्मली, आणि मग जेवण वगैरे केलं. आणि मग चला आता सगळं आवरलेलं आहे आणि आता दहा वाजून गेलेले आहेत. श्रेयांशला झोपी लावलं, मग लक्षात आलं की ब्लॉग कंप्लीट करायचा आहे, तर मग म्हणलं चला असा होता आजचा आमचा हा दिवस. आणि मग श्रियांचं ते schoolचं वगैरे चाललेलं, तो तर आज दिवसभर त्याच्यातच होता. आणि बाकीचं काय मग नॉर्मलच सगळं. पाऊस पडला, पावसामुळे वातावरण छान झालेलं आहे. अजून दोन तीन पाऊस पडले ना मग अजून थंड वाटेल, तर तोपर्यंत तर आहेच थोडंसं गरमी आहेच मुंबईची. तर चला आता त्याचीच वाट पाहत आहोत. आणि मग आता इथून पुढचे दोन तीन ब्लॉग थोडेसे एक्साइटिंग असतील, तर ते काय आहेत ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच. त्यासाठी आपले पुढचे ब्लॉग नक्की पहा. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.